शेतकरी व शेतकरी उत्पादक कंपन्यांच्या विकासासाठी नाबार्ड व अन्य संस्थांकडे असलेला निधी आमदार, खासदार आणि प्रभावशाली व्यक्ती लाटत आहेत. असं बेकायदेशीर कर्ज वितरण करणाऱ्या सर्व संस्थांची कॅग, ईडी यासारख्या यंत्रणेमार्फत चौकशी करून नियम डावलून अनुदान मिळवणाऱ्या व्यक्ती व वितरण करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी स्वतंत्र भारत पक्षाचे अध्यक्ष अनिल घनवट व नेवासा तालुका शेतकरी उत्पादक कंपनीचे डॉक्टर भारत कर्डक यांनी पुणे येथील पत्रकार भवन येथे पत्रकार परिषदेत केली. सर्वसामान्य अल्पभूधारक शेतकऱ्यांना एकत्र येऊन प्रशिक्षण आणि शासकीय योजनांचा लाभ देऊन आपली उत्पादनं विकून नफा मिळावा या उद्देशानं शेतकरी उत्पादक कंपन्यांची स्थापना दोन हजार तेरापासून करण्यात येते. केंद्र शासनानं दहा हजार नवीन शेतकरी उत्पादक कंपन्या सुरू करण्याचं ठरवलं आहे, परंतु त्या अगोदर अस्तित्वात असलेल्या पंधरा हजारपेक्षा जास्त कंपन्या अत्यंत वाईट अवस्थेमध्ये आहेत. एकट्या महाराष्ट्र राज्यामध्ये सहा हजारापेक्षा जास्त शेतकरी उत्पादक कंपन्या बंद अवस्थेमध्ये पडलेल्या आहेत. देशभरातील दीड लाखाहून अधिक शेतकरी संचालक सध्या विमनस्क अवस्थेमध्ये आहेत. नाबार्ड या देश पातळीवरील सर्वात मोठ्या आर्थिक संस्थांच्या माध्यमातून शेतकरी उत्पादक कंपन्यांना पतपुरवठा आणि अनुदानाचे वितरण केले जातं, परंतु शेतकरी उत्पादक कंपन्यांची सध्याची परिस्थिती पाहता नाबार्ड या बाबतीत अपयशी ठरलं आहे. शेतकऱ्यांच्या या दुरावस्थेला नाबार्ड या संस्थेतील भोंगळ कारभार जबाबदार आहे. सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या कंपन्यांना एक न्याय आणि आमदार खासदार पदावर असलेल्या प्रस्थापित आणि धनदांडग्या कंपन्यांना वेगळा न्याय अशा प्रकारचा उलटा कारभार नाबार्डद्वारे केला जात असल्याचा आरोपही त्यांनी यावेळेला केला.
नाबार्डच्या माध्यमातून मोठ्या कोट- लाखो कोटी रुपयांचे फंड्स उपलब्ध करून देतं आणि फार्मर प्रोड्युसर कंपन्या करून शेतकऱ्यांनी स्वतःच्या मालावरती प्रक्रिया करून नफा कमवावा हा त्याच्या मागचा प्रामाणिक हेतू होता. परंतु हा सगळा पैसा प्रत्येक मतदारसंघातले जे प्रभावशाली आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील किंवा त्यांचे बगलबच्चे असतील, यांच्या प्रोड्युसर कंपन्यांनाच याचा फायदा मिळालेला आहे असं आता स्पष्ट झालेलं आहे. आमच्यासारखे स- छोट्या मोठ्या प्रोड्युसर कंपन्यावाल्यांनी चकरा मारायच्या त्या बँकेमध्ये, ते नाबार्डकडे, तर ते धुडकावून लागते, तुम्ही या नियमात बसत नाही, त्या नियमात बसत नाही. परंतु हे सगळे नियम बाजूला ठेवून या प्रभावशाली व्यक्तींना, याच्यामध्ये फक्त सदाशिव लोखंडे एक मॉडेल केस आम्ही आज प्रेझेंट करतोय.
हा, बरोबर आहे. पण हे सगळीकडेच असेल.
जर याची चौकशी झाली तर सगळ्यांचंच याच्यामध्ये होऊ शकतं.
हा.
तर कोणते कोणते नियम त्यांनी मोडले, तर संचालक मंडळामध्ये कुटुंबातील एकच व्यक्ती असावी असा नियम आहे. परंतु यांचे पाचीची पाची संचालक हे स्वतःच्या घरातले आहेत, त्यांची मुलगी, पत्नी, त्यांची मुलं, त्यांच्या म, बायका अ, अशा पद्धतीनं आहेत. त्याच्यामध्ये बाकीचे जे सदस्य आहेत तेही त्यांच्या लोखंडे कुटुंबातलेच आहेत. पुन्हा तुमचा टर्नओव्हर खूप मोठा लागतो याच्यामध्ये, यांचा काहीच टर्नओव्हर नसताना यांना बत्तीस कोटी रुपयाचं कर्ज, सोळा कोटी रुपयाचं अनुदान दिलं गेलं. त्याच्यानंतर तुम्हाला आमच्यासारखे गेलं तर एन ए प्रॉपर्टी तुमची याला तारण दिली पाहिजे.
बरोबर आहे.
आता एका कंपनीमध्ये दोन अडीच हजार एकरचं होल्डिंग असतं त्या कंपनीचं, त्याच्यावर देत नाहीत. तुम्हाला एन ए प्रॉपर्टी कुठून आणणार शेतकरी? परंतु या सगळ्या मंडळींना हे सगळं असंच अं, दिलं जातं. तुमचा पन्नास लाखाचा तरी नफा पाहिजे मागच्या तीन वर्षामध्ये.
आता व्यवहारच काय होत नाही होणार नाही तर नफा कुठून होणार?
शेतकरी आणि करणार
परंतु यांना दिलं जातं. हे सगळे प्रभावशाली व्यक्ती अशा पद्धतीने हा जनतेचा टॅक्समधून आलेला पैसा, शेतकऱ्यांसाठी आलेला पैसा असा लुबाडतात, याची चौकशी व्हावी ही आमची इच्छा आहे. ही कॅग मार्फत चौकशी व्हावी किंवा ईडी मार्फत चौकशी व्हावी. जेवढा निधी मागच्या पंधरा वीस वर्षामध्ये जेव्हापासून ही स्कीम सुरू झाल्या तेव्हापासून वितरित झाला, याचे लाभार्थी नेमके कोण हे जनतेला कळायला पाहिजे. आणि याच्यामध्ये आता कांद्यासाठी दिलेले पैसे आहेत, कांद्याचा शेतकरी इतका त्रस्त आहे, सरकार वेगवेगळे नियंत्रणावरून भाव पाडतंय. आता त्याच्यामध्ये तुम्ही प्राईस स्टॅबिलायझेशन फंडमध्ये वापरण्यासाठी पैसे देत असाल तर ते त्यासाठी जातच नाहीत. हे पैसे फक्त त्या प्रोड्युसर कंपन्या घेऊन खोटे नाटे व्यवहार दाखवून ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाही. तर ही आणखी म्हणजे जखमेवर मीठ चोळण्यासारखा प्रकार आहे, याची चौकशी झाली पाहिजे. याच्यासाठी आम्ही माननीय पंतप्रधानांना परत पत्र पाठवणार आहे, महामहिम राष्ट्रपतींना पाठवणार आहे आणि लोकसभेच्या अध्यक्षांना पत्र पाठवून जे जे याच्यामध्ये दोषी असतील ते मग लाभार्थी असतील किंवा त्यांना फायदा देणारे कर्मचारी बँकेचे असतील किंवा नाबार्डचे असतील, यांच्या सगळ्यांवरती सक्त कारवाई व्हावी अशी आमची इच्छा आहे. आणि हे करत नसतील तर या निवडणुका संपल्यानंतर या प्रोड्युसर कंपन्या, शेतकरी संघटना आणि स्वतंत्र भारत पक्ष मिळून एक मोठं आंदोलन आम्ही उद्या करणार आहोत.
शिर्डीच्या खासदारावरती हे तुम्ही आरोप करतायत या संदर्भामध्ये. आता निवडणुकीचा काळ सुरू आहे, या सगळ्यांचा काही इम्पॅक्ट पडेल का, याच्याविषयी थोडं सांगा.
त्याच्याशी आम्हाला काय देणं घेणं नाही, ते काय आमचे शत्रू नाहीत किंवा त्यांचा कोण विरोधक आहे ते माहिती नाही आम्हाला, कोणासाठी आम्ही काम करत नाही. परंतु ही जी कीड लागली हे नाबार्ड मार्फत जे चाललेलं आहे त्याच्याबद्दल आमचं म्हणणं आहे, एक मॉडेल केस आहे. तुम्ही जर आता जेवढे उमेदवार आहेत हे सगळ्यांचं जर तपासलं तर पन्नास टक्के ते सापडतील, सगळ्या पक्षाचे सापडतील. ते काय फक्त एकालाच आम्ही टार्गेट करेल, राजकारण हा विषयच नाही याच्यामध्ये. आमच्या शेतकऱ्यांचं सगळं जीवन मरणाचा प्रश्न आहे हा. अनेक कंपन्यांच्या ज्या प्रमुख हे होते त्याच्यामध्ये कार्यकर्ते, त्यांना तर कर्जात डुबायची वेळ आली, काही आत्महत्या करायची वेळ आलेली, कारण त्यांची गुंतवणूक झाली, पैसे टाकले, सगळं केलंय, परंतु बँकेकडनं रिस्पॉन्स मिळत नाही, दुसरं कोणी काय मदत करत नाही. मग अशा गरजू लोकांना, गरजू कंपन्यांना मदत होण्यापेक्षा हे सगळी चोर मंडळी पैसे खाऊन जात असतील तर हे थांबलं पाहिजे, हा आमचा हेतू आहे. याच्यात राजकारण काही नाही.
तुम्ही काय सांगाल, काय काय तुम्ही डॉक्युमेंट जमवलेले आहेत आणि या संदर्भात तुम्ही सुप्रीम कोर्ट किंवा हायकोर्ट असं काही करणार आहात का, हे आम्हाला जरा सांगा.
तुमची ओळखही सांगा.
मी डॉक्टर भारत कर्डक, मी गेली दहा वर्षापासून शेतकरी उत्पादक कंपनी या विषयामध्ये काम करतो. मी पाचपेक्षा जास्त शेतकरी उत्पादक कंपन्यांची स्थापना आणि त्यांचं संचालन याच्यामध्ये सक्रिय सहभाग आहे. आणि या कंपन्यांना अनुदान मिळत नाही याचा विचार आणि याच्याबद्दल अभ्यास करताना काही इंटरेस्टिंग गोष्टी लक्षात आल्या. त्यातली नुकतीच लक्षात आलेली आणि एक मोठी गोष्ट म्हणजे शिर्डी या जगप्रसिद्ध ठिकाणचे खासदार सदाशिव लोखंडे यांनी एक फार्मर प्रोड्युसर कंपनी त्यांच्या कुटुंबासाठी स्थापन केली गेली आणि त्या कंपनीमध्ये त्यांची पत्नी, मुलं आणि सुना हेच पाच लोक फक्त सभासद आहेत. आता शेतकरी उत्पादक कंपन्यांच्या बाबतीमध्ये चार महत्त्वाचे नियम आहेत की त्या कंपनीमध्ये एकापेक्षा जास्त सदस्य हे एका कुटुंबातले संचालक पदावर असू नयेत.
दुसरी, त्या कंपनीला तीनशे सभासद असावेत तरच ती कंपनी सरकारी अनुदानासाठी पात्र ठरेल. तिसरी महत्त्वाची गोष्ट, या कंपनीची मालकी ही सर्व शेतकऱ्यांची असली पाहिजे. आणि चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या कंपनीनं कुठला तरी व्यवसाय केलेला असला पाहिजे तरच बँक त्यांना लोन देणार आहे. परंतु खासदार सदाशिव लोखंडे यांच्या खेमानंद कंपनीचा जर अभ्यास केला तर असं लक्षात येतं की त्यांच्या कुटुंबातील पाच सदस्य संचालक आहेत, त्यांच्या कंपनीची फारशी उलाढाल नाहीये, त्या कंपनीमध्ये सदस्य फक्त दहा ते बारा आहेत आणि तरीही ते सर्व कुटुंबातलेच आहेत, अगदी रक्ताच्या नात्यातले आहेत आणि असूनही त्यांना केंद्र शासनाच्या खाद्य प्रक्रिया उद्योगानं मंत्रालयानं सोळा कोटी रुपयांचं अनुदान दिलं.
ते कुटुंबातलेच आहे. हा हा.
म्हणजे खासदार लोखंडे यांनी स्वतःच्या पदाचा गैरवापर करून स्वतःच्या कुटुंबातील सदस्यांच्या कंपनीला सोळा कोटी रुपयांचा लाभ मिळवून दिला असं म्हणावं लागेल. आणि मग हे निदर्शनास आल्यानंतर आम्ही असं मत बनवलं की पदाचा जर दुरुपयोग झाला असेल तर त्यांचं खासदार पद हे रद्द व्हायला पाहिजे. त्यामध्ये अजून एक गंभीर गोष्ट अशी होती की खासदार लोखंडे साहेब हे वंचित घटकातून येतात आणि राखीव मतदारसंघ प्रेझेंट करतात, तर त्या वंचित घटकासाठी केंद्र शासनाची venture capital for schedule caste अशा प्रकारची एक योजना आहे. त्या योजनेमध्ये सर्वसामान्य दलित वंचित कुटुंबातील लोकांना एक कोटीपर्यंतचं कर्ज मिळावं अशा प्रकारची रचना केलेली असते. परंतु लोखंडे साहेबांनी मात्र स्वतःच्या दोन मुलांना, दोन सुनांना आणि बायकोला त्या योजनेमधून दोन कोटी बासष्ट लाख रुपयांचा लाभ मिळवून दिला.
लाभ मिळवून दिला. वा.
म्हणजे ज्या खासदार महोदयांनी आपल्या मतदारसंघातील शेतकऱ्यांच्या कांद्याचे पैसे खाल्ले, त्या वंचित घटकातील मुलांच्या हक्काचं भांडवल खाल्लं, अशा खासदारांची खासदारकी रद्द व्हावी आणि त्यांना समज देण्यात यावी अशी मागणी आम्ही महामहिम राष्ट्रपती, पंतप्रधान, लोकसभेचे अध्यक्ष आणि त्याचबरोबर महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजित पवार साहेब यांच्याकडे आम्ही विनंती करत आहोत.
तर नक्की
जर या प्रकाराला वाचा फुटली नाही किंवा त्यांच्यावर काही कारवाई झाली नाही तर शेतकरी संघटनेच्या मार्फत आपण यावर न्यायालयीन लढा पण देऊ आणि रस्त्यावरचा लढा पण देऊ.
नक्कीच. तर जिथे शेतकरी अगदी तुटपुंजा कर्जासाठी दारोदार हिंडतो, बँकांचे दरवाजेवरती जातो किंवा कर्ज फेडता नाही आलं तर आत्महत्या करतो, असे प्रसंग महाराष्ट्रात होत असताना खासदार आपल्या पदाचा गैरवापर करून कोट्यावधीचं अनुदान लाटण्याचा प्रयत्न शिर्डी मतदारसंघामध्ये होताना दिसतोय. आणि शेतकरी संघटनेचा आता त्यांनी इशारा दिलाय की सपोज हे नाही याच्यावरती ऍक्शन घेतली तर आम्ही यामध्ये मोठं आंदोलन करणार आहोत. धन्यवाद.